नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, सरकारी कर्मचारी पेन्शन धारकांना दिवाळीपूर्वी 4% डीए वाढ वित्त विभागाकडून मंजुरी. काय आहे पाहू आपण सविस्तर. सरकारी कर्मचारी पेन्शन धारकांना दिवाळी सणापूर्वी 4% डीए वाढीचा लाभ मिळणार आहे. याबाबत वित्त मंत्रालयाकडून हालचाली सुरू झाल्याचे वृत्त समोर येत आहेत. केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांना माहे जुलै 2025 मधील डीए वाढ लागू करण्यासाठी वित्त मंत्रालयाकडून आकडेवारी तयार करण्याचे कामकाज सुरू असून सदर आकडेवारी केंद्रीय कॅबिनेट मंत्र्यांसमोर मंजुरीसाठी पाठवण्यात येणार आहे. 4% डीए वाढीची अपेक्षा. केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना जानेवारी ते जून पर्यंतच्या ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा विचार करता 4% डीए वाढीची शक्यता आहे. ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतन सोबत डीए वाढ महागाई भत्ताबाबतचा अधिकृत निर्णय दिवाळी सणापूर्वी म्हणजेच दिनांक 13 ऑक्टोबर पर्यंत घेण्याची शक्यता आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतन पेन्शन देयकासोबत डीए वाढीची शक्यता आहे. एकूण डीए 59%. माहे जुलै 2025 मध्ये 4% डीए वाढीची शक्यता असल्याने जुलै 2025 पासून एकूण 59% दराने डीए वाढ लागू होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.